नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रा अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात वक्तव्य करण्यात आलं होतं. परंतु यात राहुल गांधी यांनी मोदी ओबीसी समाजात जन्माला आले असले तरी ते बोगस ओबीसी असल्याचं वक्तव्य केल्याचा दावा भाजपाच्या वतीनं करण्यात आला असून मोदींच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे देशातील संपूर्ण ओबीसी समाजाचा अपमान झाल्याचा दावाही भाजपाने केला आहे. या वक्तव्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा भाजपाच्या वतीनं निषेध करण्यात आला असून नंदुरबार शहरातील नगरपालिका चौकात निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. या आंदोलनात भाजपा कार्यकर्ते आणि जिल्हा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाचे युवराज खासदार राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल एक बेताल वक्तव्य, समस्त ओबीसी समाजाचा अपमान होईल असं वक्तव्य त्यांनी काल केलं. त्यांच्या वक्तव्यात असं होतं की मोदीजी जन्माला जरी ओबीसीत आले असतील, ओबीसी समाजात असतील तरी ते ओबीसी नाहीत असं बेताल वक्तव्य या राहुल गांधीने केलेलं आहे. या वक्तव्याने समस्त तेली समाजाचा, समस्त ओबीसी समाजाचा त्याने अपमान केलेला आहे. ओबीसी समाजाला काही घटकांना, प्रमुख घटकांना ओबीसी समाजातून वगळण्याचा एक षडयंत्र राहुल गांधी आणि त्यांच्या काँग्रेस पक्ष वारंवार करत असतो. ओबीसी समाजातील प्रमुख घटक हे आरक्षणापासून दूर जावेत, त्यांना आरक्षण मिळू नयेत व काही वेगळ्या घटकांना ओबीसी समाजात सामील करावं असं मोठं षडयंत्र वारंवार काँग्रेस पक्ष आणि राहुल गांधी ही भूमिका घेत असत. त्याचा तीव्र निषेध आज भारतीय जनता पार्टी नंदुरबारच्या वतीने, युवा मोर्चाच्या वतीने आम्ही आज करत आहे. मुर्दाबाद.
प्रतिनिधी सल्लाउद्दीन लोहार, D N A Marathi, Shahada, Nandurbar.